गाव चलो अभियान या माध्यमातून आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने दिनांक चार फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी असा एक गाव चलो अभियानाचा कार्यक्रम अखिल भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्मान्य नड्डासाहेब यांच्या सूचनेनुसार आणि आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेब त्याचप्रमाणे प्रांताध्यक्ष बावनकुळे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या सर्वांच्या सूचनेनुसार आज हे गावचलो अभियान आम्ही त्याची सुरुवात आज बोरेगावामधून सकाळी केली आणि जवळपास देशामध्ये साडेसहा ते सात साथ लाख गावामध्ये या आठ दिवसामध्ये गाव चलो अभियानाची संकल्पना ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण अंमलात आणलेली आहे मी सर्वप्रथम तर आमचे तालुक्याचे अध्यक्ष ॲडवोकेट शरद जामदार असतील त्याचप्रमाणे आमच्या गावातले सर्व वैभव असेल तर सर्व गावातली मंडळी आज यांचं सर्वांचं मी स्वागत करतो आणि आम्ही बोरी गावाची निवड गाव चलो अभियानामध्ये घेतली आणि मी आज सकाळपासून या बोरी गावामध्ये जवळजवळ पाच मतदान केंद्र आहेत म्हणजे बूथ आहे होतं आणि या सगळ्या गावची लोकसंख्या ही साडेसात ते आठ हजार आहे मतदारांची संख्या ही पाच हजारापेक्षा अधिक आहे आणि म्हणून सकाळपासून आम्ही विविध या गावातील समाजांना भेटलो अंगणवाडी सेविका असतील मदत असतील आशा वर्कर असतील शिक्षक असतील त्याचबरोबर छोटे मोठे व्यवसाय गावामध्ये करणारे मग ते लवार समाजाचे असतील नाभिक समाजाचे असतील व्यापारी असतील किंवा वड्र समाजाचे असतील किंवा बोंगडी निर्माण करणारे आमचे काही समाज बांधव असतील अशा अनेक विविध उपाययोजना आणि उपजीविकेचं साधन निर्माण करणाऱ्या सगळ्याच आमच्या हे बाराबलुतेदार आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांचा सुसंवाद हा गेल्या दिवसभरामध्ये आजच्या दिवसभरामध्ये आम्ही केला त्याचबरोबर शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे तरुण वर्ग ह्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात आहे त्याचबरोबर आधुनिक शेती करणाराही वर्ग ह्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात आहे तर या सर्वच ठिकाणी आम्ही जाण्याचा प्रयत्न केला त्याचबरोबर इथं मोठ्या प्रमाणामध्ये डोबळी मिरची उत्पादन केली जायची ती शेती पाहायला गेलो द्राक्ष तर ह्या गावाची प्रसिद्ध आहेत आणि मला असं वाटतं बोरी गाव एक आधुनिक पद्धतीनं आणि एक आदर्श शेती करणारं अशा प्रकारचं ह्या गावाचं एक वैशिष्ट्य नावलौकिक आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपोर्ट सुद्धा ह्या गावामधून द्राक्ष पेरू डाळींब इत्यादी पिकांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट होतो आणि म्हणून आज दिवसभर आणि पुन्हा काही ज्येष्ठ नागरिकांच्या आम्ही भेटी घेतल्या काही व्यापाऱ्यांच्या आम्ही भेटी घेतल्या काही महिला भगिनींच्या आम्ही भेटी घेतल्या त्याचबरोबर काही धार्मिक संस्था पण येत आहेत त्यांच्या भेटी आम्ही घेतल्या एक आश्रमशाळा आहे त्या आश्रमशाळेची पण आम्ही या ठिकाणी भेट घेतली कारण रेड लाईटमध्ये ज्या ऑर्फन्स मुलं आहेत निराधार मुलं आणि मुले आहेत अशा जवळजवळ पन्नास मुलांची एक आश्रमची आळासुद्धा इथं चालवली जाते आम्ही तिथेही भेट दिली त्यांचे प्रश्न समजून घेतले सांगण्याचा उद्देश असा आहे आणि आपल्या सर्वांचंच कुलदैवत आज इथं खंडोबा यांची आरती आपण केली इथं आणि त्याच मंदिरामध्ये आपण आज या ठिकाणी इथं बसलेलो आहे या सगळ्याचा मतितार्थ एवढाच आहे की माननीय मोदी साहेबांनी गेल्या नऊ वर्षामध्ये साडेनऊ वर्षामध्ये या देशाचा आणि ग्रामीण शहरी भागाचा जो नेत्रदीपक असा विकास केलेला आहे त्याची माहिती लोकांपर्यंत पोचवणं हा त्याचा एक भाग आहे जनसंपर्क लोकांच्या पर्यंत पक्षाच्या कार्याच्या माध्यमातून पोच करणं हा दुसरा भाग आहे आणि तिसरा महत्वाचा भाग की गावामधले काय प्रश्न आहेत नेमकं सरकारच्या योजना राबवल्या जातात का ज्यावेळेस आम्ही ज्येष्ठ नागरिकांशी चर्चा करत होतो तर ज्येष्ठ नागरिकांनी अभिमानानं ना सांगितलं की आम्हाला मोफत धान्य हे आम्हाला प्रत्येक व्यक्तीला पाच किलो ह्या प्रमाणात मिळतंय आणि त्याचा आम्हाला खूप मोठा फायदा झाला त्याचबरोबर पंतप्रधान सन्मान योजना ज्याला शेतकऱ्यांना आपण पेन्शन देतो ते केंद्राचे वर्षाला सहा हजार रुपये आणि राज्य सरकारचे वर्षाला सहा हजार रुपये हे पण डायरेक्ट डीबीटी डायरेक्ट बेनिफिटरी ट्रान्सफर अकाउंटमध्ये हे पैसे जमा होतात उज्ज्वला गॅस योजना याचा फायदा मोठ्या प्रमाणात तिथल्या लाभार्थींना होतोय राज्य सरकारच्या वतीनं एक रुपयामध्ये शेतकऱ्यांची पीक विमा योजना ही सुद्धा या भागातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लाभ मिळतोय अशा अनेक योजना आहेत त्या सगळ्या योजनेची सुद्धा माहिती आम्ही या माध्यमातून घेतली त्याचबरोबर या गावचलो अभियानामध्ये आमचे अठरा प्रकारचे कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम सुद्धा आम्ही जास्त वेळ घेणार नाही पण त्याही कार्यक्रमाची सुद्धा परिपूर्तता या गावचोला अभियानाच्या माध्यमातून घेतलेले आहे मला यातनं एवढंच सांगायचं आहे की या देशाचं कणखर नेतृत्व हे माननीय मोदी साहेबांच्या रुपानं निर्माण झालेलं आहे आणि म्हणून याचा उपयोग निश्चितपणानं येणाऱ्या ज्या भविष्यातल्या ज्या काही आमच्या शेवटी राजकीय ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीमध्ये सुद्धा या सगळ्या लोकांनी माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वविश्वास ठेवून येणाऱ्या आगामी काळामध्ये आपलं जे बहुमत मतदान आहे ते सुद्धा ती लोकल बोलून दाखवतात की आम्ही भारतीय जनता पक्षालाच मतदान करणार आहोत त्याचा अर्थ असा आहे की सबका साथ सबका विकास आणि सबका विश्वास ही संकल्पना मला असं वाटतं रुजल्या गेलेली आहे आणि त्याचा फायदा निश्चितपणाने या ठिकाणी होईल दुसऱ्या दोन गोष्टी प्रामुख्यानं या ठिकाणी मांडल्या पाहिजेत इथं आल्यानंतर बऱ्याच भागामध्ये गेल्यानंतर जी काही विकास कामं काही या परिसरामध्ये चाललेले आहेत किंवा झालेले आहेत त्याच्या दर्जाबद्दल एक लोकांच्या खूप तक्रारी आहे सोबतो म्हणजे रस्त्याची कामं नी कुठं दर्जा <laughs> केली जातात एस्टिमेट प्रमाणे काम केलं जात नाही त्याचबरोबर कामाचा दर्जाही पाळला जात नाही आणि जे रस्ते झालेले आहेत हे प्रत्यक्षपणे मी बऱ्याच ठिकाणी रस्त्यांची पाहणी केली काही ठिकाणी तर ग्रामस्थांनीच रस्त्याची कामं पण अडवलेली आहेत सोबत अशी दोन कामं आहेत सार्वजनिक बांधकाम खात्याची मंजूर झालेली ती दोन्ही कामं ग्रामस्थांनी अडवलेली आहेत का तर इस्टिमेट प्रमाणे काम होत नाही अशा पण तक्रारी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाल्या आणि त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी अशाही ग्रामस्थांच्या तक्रारी आल्या की आमच्यावर खोट्या केसेस दाखल केल्या जातात काही ठिकाणी दबाव आणला जातो काही ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं राजकारण समाजकारण केलं जातं यासुद्धा गोष्टी या सगळ्या आमच्या गाव भेटीमध्ये पुढे आलेल्या आहेत जरूर योग्य ठिकाणी त्याची नोंद करण्याची भूमिका आम्ही निश्चितपणानं घेऊ परंतु एवढंच मला ह्या ठिकाणी दिसतंय की ज्या सगळ्या बाजूनी जो विकास या परिसरातला व्हायला पाहिजे होता कारण एकोणीसशे बावन्न सालापासून इतिहास जर बघितला तर स्वर्गीय मोठे भाऊ वो होते गोलबसाहेब होते गणपतराव पाटील होते आणि त्या त्यावेळेस त्यावेळेची पुरी वीस बावीस वर्ष मी आमदार मंत्री होतो त्यावेळेची झालेली कामं आपल्या काळामध्ये शेततळ्याची कामं झाली कॅनलला पाणी आपण वेळेत आणत होतो त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये सबस्टेशन झाले ट्रान्सफॉर्मर बसवले उचलून परवानगी आपण कॅनलवरती या भागामध्ये त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात दिल्या आणि त्यातून ही सगळी सुबत्ता जी आहे ही काही पाच दहा वर्ष नाही नाहीये ती पूर्वी आपण जी केलेलं काम आहे हे याची आठवण सुद्धा निश्चितपणाने इथले शेतकरी आणि सामान्य नागरिक ग्रामस्थ बोलून दाखवतात दा। आज बोरीगावचा अभिमान आहे या गावामध्ये चारशे पेक्षा अधिक शिक्षक आहेत या बोरी गावामध्ये चार हजार अधिक द्राक्षाच्या भाग आहेत या गावामध्ये अतिशय जिरायत भागामधली शेती सुद्धा ही दोरवरनं पाणी आणून शेततळी करून ठिबक सिंचन करून काबाड कष्ट करून आज या भागामध्ये नंदनवन आहे मला असं वाटतं हे पूर्वीच्या काळामध्ये केलेल्या कामाची पावती अर्थात याच्यामध्ये शेतकऱ्याचं योगदान फार मोठे कारण तो काबाड कष्ट करतो अडीच ते तीन हजार बाहेरच्या लोकांना सुद्धा रोजगार ह्या गावामध्ये दिला जातो सांगतो अशा पद्धतीनं बोरी गावामध्ये आज आमच्या ह्या गाव भेटीचा कार्यक्रम झाला आता ही झाल्यानंतर आम्ही आता घोगडी व्यवसाय करणारी जी लोक आहेत आम्ही जाणार आहोत त्याचबरोबर इतर काही समाजाच्या बैठक का आहेत त्यानंतर बूथ कमिटीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या आमच्या बैठक का आहेत आणि माझा मुक्काम आज ह्याच गावात आहे उद्या सकाळी पुन्हा काही दोन ठिकाणी आम्ही गाठी बिठी घेणार आहोत आणि उद्या दहा वाजता साधारणतः आमचा हा गाव भेटीचा कार्यक्रम संपणार आहे तर सांगण्याचा उद्देश एकच आहे की ह्या बोरी गावामध्ये तसं जर पाहिलं तर हे ज्या विचारांना राजकारण समाजकारण आम्ही करतो त्या विचाराच्या पाठीमागं ठाम उभं राहणारं हे गाव आहे दुर्दैवानं मागच्या एक दोन निवडणुकामध्ये काही समज गैरसमज झाले काही लोकांनी अपप्रचार केला काही लोकांनी खोटी नाटे आश्वासन दिली आणि त्यामुळं मागच्या दोन तीन निवडणुकीला मला मताधिक्य ह्या गावामध्ये मला कमी मिळाले किंवा मी मायनसमध्ये गेलो ह्या गावामध्ये आणि गाव चलो अभियानाची आमची संकल्पनाच अशी की जे भूत आणि जी गावं आपल्याला निवडणुकीमध्ये माहिन झाली असतील तिथं हो। आपण जावं आणि तिथल्या लोकांशी संवाद साधावा हो। आणि मला आता मी मंदिरात बसलो इथं मला इतका आनंद आहे मनापासूनचा की मी इतक्या लोकांना सकाळपासून भेटलो इतक्या सगळ्या थरातल्या लोकांना भेटलो प्रत्येकाने सांगितलं की भाऊ आमच्याकडून काय झालं असेल पण आता मात्र आमच्याकडून अशा कुठल्या गोष्टी होणार नाहीत आम्हाला काही लोकांनी सांगितलं फसवले काय लोकांनी सांगितलं आम्हाला चुकीचं आमच्या कानावर गोष्टी घातल्या वगैरे वगैरे आता जाऊ ती विषय होऊन गेला आता दुसरी निवडणूक आली पण ही वस्तुस्थिती पण लोकांनी आमच्यासमोर बोलून दाखवली आणि मला असं वाटतं ही लोकशाहीमधलं ज्वलंत उदाहरण आहे मी राजकीय सामाजिक काम करत असताना कधी असं एखाद्या गावात आपल्याला मतदान झालं नाही म्हणून तिथं आकस धरायचा एखाद्या गावाने आपल्याला विरोध केला म्हणून त्या गावाचा विकास करायचा नाही अशी कुठलीही गोष्ट मला असं वाटतं माझ्या पस्तीस चाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये कधी आम्ही होऊ दिलेली नाही आणि आज मला आनंद आहे की गावामध्ये खूप चांगलं वातावरण एक विश्वासाचं वातावरण प्रेमाचं वातावरण एक आपुलकीचं वातावरण इथल्या सगळ्या ग्रामस्थांनी दाखवून दिलं जिथं जिथं जाईल तिथं मोठ्या संख्येने महिला असायच्या ऑप्शन करायच्या प्रत्येकाने घरात बोलवून त्या ठिकाणी आमचं स्वागत केलं मला असं वाटतं हे प्रेम आहे हे माझ्या दृष्टीने फार महत्वाचं आहे आणि म्हणून शेवटी एवढंच म्हणणार आहे की असंच प्रेम बोरीकरांनी कायम आमच्यावरती करावं आणि ह्या प्रेमाची उतराई जेवढं म्हणून आम्हाला राजकीय सामाजिक जीवनामध्ये देता येईल त्यापेक्षा अधिक देण्याचा प्रयत्न <coughs> मला असं वाटतं आम्ही निश्चितपणानं करू आज इंदापूर तालुक्या बाबतीचं सांगायचं झालं तर आमचे तालुक्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट शरद आज इथं उपस्थित आहेत ते आणि आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष वासुदेव नाना कळे यांनी नियोजन केलेलं आहे की गावचोला अभियान म्हणजे प्रत्येक बूथवर हा सोळा अठरा विषयाचा कार्यक्रम दिलेला आहे आणि आमचा प्रयत्न असा आहे की कुठलाच बूथ हा एक्कावन टक्क्याच्या खाली आला नाही पाहिजे आणि प्रत्येक बूथ आपला हा प्लस झाला पाहिजे आणि डायरेक्ट संवाद लोकांशी आपण केला पाहिजे आज बरेचसे कार्यकर्ते आपापल्या आप पद्धतीने काम करतायत आणि मला विश्वास आहे की ह्या पद्धतीनं पुढची वाटचाल निश्चितपणानं करू आज एवढ्या मोठ्या संख्येने सगळे पत्रकार सकाळपासून मला वाटतं या सगळ्या गावबिटीच्या कार्यक्रमामध्ये आहेत आणि मी इतका दूर आपणही आलात याबद्दल पक्षाच्या संघटनेच्या वतीनं सुद्धा आपलं मी या आप ठिकाणी स्वागत करतो आणि जर आपले काही कोणाचे प्रश्न असतील मनात काही गोष्टी असतील तर विचारायला काही हरकत नाही पत्रकारांच्या बाबतीत धन्यवाद होणार निवडणुकीत या गावात पहिला जो विषय होता त्यामध्ये बदल दिसेल असं वाटतं आणि किती प्रमाण या गावातच काय पण तालुक्यामध्ये बदल होईल अशी परिस्थिती आहे कारण सगळंच सगळं लोकांना सांगायचं झालं तर सत्य परेशान होऊ सकता आहे लेकिन पराभूत नाही होऊ सकता मला असं वाटतं सत्य जे आहे ती लोकांना पेलं आणि आता लोक फार हुशार झालेले प्रत्येक घराघरामध्ये सगळ्या गोष्टी माहिती होतात मला विश्वास आहे की निश्चितपणानं लोक त्याला लोकसभेच्या बाबतीमध्ये अजून जागा वाटपाच्या संदर्भातला निर्णय जो आहे तो निर्णय मी परवा कुठेतरी प्रेस मध्ये बोललो होतो जागा वाटपाच्या बाबतीमधला निर्णय हा राष्ट्रीय स्तरावरती होणार आहे आणि कदाचित या दोन चार दिवसामध्ये जागा वाटपाचा निर्णय होईल जागा वाटपाचा निर्णय झाल्यानंतर मग पुढच्या गोष्टी होतील अजित त्यांची जागा असं असं कुठे चर्चा झाली नाही आमच्यापर्यंत काही चर्चा झाली नाही पण त्यांची कोणाची चर्चा झाली मला माहित नाही पण कदाचित त्यांनी बऱ्याच ठिकाणी सांगितलं की ही जागा आम्हाला सुटणार आहे ज्या वेळेस आता त्याचा अधिकृत निर्णय होईल त्यानंतर पुढच्या संदर्भातली आपल्याला गोष्टी करता येतील तुमच्या नावाची चर्चा झाली तुमच्या नावाची चर्चा चालू नावं तशी बरीच आहेत बाबतीमध्ये कुठलं काही डिसिजन झालंय असं मला वाटत नाही चर्चा तर बऱ्याच नावाची चालू आहे त्या बऱ्याच नावांपैकी कदाचित माझे एक नाव असेल मिशन बारामती सक्सेस होईल मिशन बारामती आता या सगळ्या बाबतीमध्ये पहिल्यांदा जागा वाटप होईल जागा वाटप झाल्यानंतर उमेदवार निवडले जातील उमेदवार निवडल्यानंतर मग बैठका होतील त्यानंतर निवडणुकीची तयारी सुरू होईल आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार असल्यामुळं आता तीन पक्षाचं सरकार आहे त्यामुळं प्रत्येक मतदारसंघामध्ये महायुती विजय होईल अशा प्रकारची आहे बारामतीच्या आपल्या बघिने सतत गेले दोन दोन धर्म आपणाला भाव म्हणून हाक देतात आणि फसवतात यावेळेस त्या हकीला तुम्ही साथ देणार आहे का बहिणीच्या लोकसभा आल्यानंतर दोष संबंध जवळ असतात असं आम्हाला एकंदरीत चित्र दिसतं त्यांच्याकडून नेहमी तुमचं कौतुक होतं लोकसभेत पुढे होतं परंतु लोकसभा झाल्यानंतर चित्र वेगळं असतं आता ह्या ह्यावेळी काय होणार आता मला पण बरंच अनुभव आणि शिकता आलं त्यामुळे आता मी सगळ्या गोष्टीचा बारकाईने अभ्यास केलेला आहे आता आमच्या पक्षाचा जो निर्णय होईल मी भारतीय जनता पक्षामध्ये आहे आणि भारतीय जनता पक्षाचा जो निर्णय होईल त्या निर्णयाप्रमाणे पुढची दिशा देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसी मधून लढणाऱ्या सूत्र अशी माहिती मिळते की सुद्धा ते उभा राहण्याची शक्यता आहे नरेंद्र मोदी पुण्यात लोकसेवे तुमचे सूत्र कोण आहे ते मला सांगा <laughs> याबद्दल आपलं नेमकं काय राहिले उभा तर काय परिस्थिती मोदी साहेबांचं नेतृत्व हे देशव्यापी नाही म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जाचं नेतृत्व झालेलं आहे आणि अख्या पाचशेशे त्रेचाळीस लोकसभेच्या निवडणुकीच मतदान जे आहे लोकसभेचं ते नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचंय या भूमिकेतूनच होणार आहे आणि मला असं वाटतं की जो काही निर्णय होईल हे काय आपल्या हातातल्या गोष्टी नाही पण जो काही निर्णय वरिष्ठ पातळीवर घेतला जाईल